अहो, बटाट्याची साल काढून झाली का?
हो हो, तेच करतोय.
साली काढल्यानंतर फेकून देऊ नका बरं का.
का काय आता साली पण खाऊ घालणार आहेस का?
थांबा जरा, जेवताना कळेलच तुम्हाला, सरप्राईज आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण ज्यावेळेस बटाट्याची कुठलीही रेसिपी करतो त्यावेळेस त्याची साल जर आपण पील करून काढून घेतो ती जनरली फेकली जाते. त्या बटाट्याच्या साली आपण इथं घेतलेल्या आहेत. मुठभर बटाट्याच्या साली ज्या घेतलेल्या आहेत त्यांना आपण मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर त्यावरची सगळी माती निघून जाते. त्याला आपण सगळं स्क्वीज करून एका मिक्सिंग बाउलमध्ये घेत आहोत. त्यामध्ये आपण क्रश करून थोडासा ओवा घालायचा आहे.
दोन चिमटी जिरं पावडर
पावडर घातली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे, पाव चमचा हळद घातली आहे, पाव चमचा किंवा त्यापेक्षा थोडीशी कमी अशी आपण काळी मिरी पावडर घातली आहे आणि काळं मीठ घालून याला सगळं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी यामध्ये आपण घालायचं आहे हलकासा याला ओलावा येण्यासाठी. त्यानंतर आपण यामध्ये दोन चमचे मैदा घालत आहोत. मैदा घातल्यानंतर याला छान मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये दोन तीन चमचे डाळीचं पीठ घालायचं. पीठ घातल्यानंतर हे छान मिक्स करायचं आहे आणि हळूहळू आपल्याला हवं तेवढं यामध्ये पाणी घालत घालत व्हिडिओमध्ये दिसते त्या पद्धतीने आपल्याला याची कन्सिस्टन्सी मेंटेन करायची आहे. तुम्ही बघू शकता आपण थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करत आहोत. आपल्याला यामध्ये जास्त पाणी घालण्याची आवश्यकता नाही आहे. आपण हातामध्ये भिजवल्यानंतर ती हल आपल्या हातातून हलकीच सटकेल अशी एवढ्या कन्सिस्टन्सीला आपल्याला ते भिजवायचं.
व्हिडिओ
व्हिडिओमध्ये दिसत असेल अशा कन्सिस्टन्सीपर्यंत आपण त्याला भिजवायचं आहे. आपल्याकडे जेवढ्या साली होत्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये आपण हे सगळं करून घेत आहोत. आता याला आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघा, या रेसिपीची सगळ्यात मजेदार गोष्ट जी मला आवडली ती म्हणजे आतापर्यंत आपण जी गोष्ट फेकून देत होतो त्याची एक मजेदार अशी रेसिपी तयार होते. मित्रांनो, आपण हे सगळं तळायला घालतोय तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील, तुमच्या उपयोगात येत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. तुम्ही बघू शकता आपण यामध्ये वापरलेलं मैदा आणि डाळीच्या पिठाचं हलकंसं कोटिंग यावरती झालेलं आहे आणि ते मस्तपैकी एकदम लाईट असं तेलावरती लगेच तरंगायला लागतं. अगदी दोन तीन मिनिटामध्ये हा मस्तपैकी फ्राय होतो.
अगदी
मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय गोल्डन ब्राऊन कलरवरती आपलं हे मस्त क्रिस्पी असे तळले जातील. वरतून क्रिस्पी आणि आतून बटाट्यामुळे सॉफ्ट अशा पद्धतीने हे आपले तयार होणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो, जर का तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय केली तर तुमचं मुख्य बटाट्यापेक्षा या सालींमध्येच जास्त जीव अटकेल. तुम्ही बघू शकता आपण हे फ्राय करून घेतलेले अगदी कुरकुरीत. याला जर अगदी ट्रेंडिंग आणि असं फाईव्ह स्टार नाव तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पोटॅटो पील फ्राय तुम्ही याला म्हणू शकता.
असे हे.
तुम्ही बघू शकतात आत्ता आपण तळून घेतलेले जस्ट वरतून अगदी क्रिस्प असणार आहे आणि आतमधून बटाट्याच्या सालीमुळे हा सॉफ्ट अगदी मजेदार असा हा पदार्थ आपला तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार recipe. Thank you for watching. Good bye, take care.